हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी डेली लाईफस्टाईल व्लॉग वगैरे तुमच्यासोबत शेअर करत असते, किचन क्लिनिंगचे व्लॉग पण शेअर करते. तर म्हटलं आज तुमच्यासोबत माझा सेपरेट कुकिंग व्लॉग शेअर करणार आहे. मी जेवण एक तासाच्या आत कसं उरकते हे या कुकिंग व्लॉगद्वारे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम जेवण बनवताना मी डाळ भाताचं कुकर लावून घेते. कुकर लावल्यामुळे डाळ भात एकत्र बनणं खूप सोपं होतं, टाईम वाचतो आणि पटकन एकत्र दोन्ही वस्तू बनवून जातात. तर डाळीमध्ये मी फक्त टोमॅटो कट करून टाकलेला आहे, बाकी मी काहीच नाही टाकलं. डाळ भात धुवून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने भातामध्ये मीठ टाकून कुकर लावलेला आहे. त्याच्यानंतर मी भेंडी कट करून घेतलेली आहे. आज अशी स्लाईडमध्ये कट केलेली आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी आज तुम्हाला भेंडी दाखवणार आहे. नेहमी आपण हिरव्या मिरचीतली गोल गोल भेंडी कापून तशी करतो, पण अशीही करून बघा, अजिबात चिकट होत नाही, शिवाय टेस्टीसुद्धा लागते. रोज रोज तीस तीस भाजी खाण्यापेक्षा थोडंसं वेगळं कधीतरी काहीतरी ट्राय केलं पाहिजे. तर भेंडी मी कापण्याच्या आधी अर्धा तास आधी तिला मी स्वच्छ धुवून ठेवलं होतं, जेणेकरून तिचं पाणी संपूर्णपणे सुकलेलं आहे. पाणी जर भेंडीमध्ये राहिलं ना तर भेंडी चिकट होते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. नाहीतर जर टाईम नसेल तर तुम्ही भेंडी एका सुती कपड्याने छान पुसून घेऊ शकता. तर आता मी भेंडी इथे अर्धा तास आधी जेव्हा पण मला करायची असेल मी स्वच्छ धुवून तिला ठेवून देते, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण सुकून जातं आणि नंतर मग कट करते. तर आता कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण ठेचून टाकलेलं आहे. लसणाची फोडणी भेंडीला खरंच खूप छान म्हणजे म्हणतात ना वास येतो, त्याचा फ्लेवर खूप छान येतो लसणाचा. त्यामुळे लसूण जर टाकत नसाल तर भेंडीला आवर्जून लसूण असा ठेचून टाका. त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकलं, हिंग टाकलं आणि कांदा असा स्लाईडमध्ये लांबडा लांबडा कट करून तो ॲड केलेला आहे. भेंडीमध्ये अशा वेळेला तुम्ही अशी भेंडी जेव्हा करता ना तेव्हा त्याच्यामध्ये लांबडा कांदा कट करून टाका, म्हणजे तो छान लागतो खायला पण आणि दिसायला पण. बारीक कांदा चिरून टाकला ना तर थोडा कधी कधी काय होतं तो आहे ना चिकट होते भेंडी, त्यामुळे मी असा लांबडा कांदा कट करून टाकलेला आहे. त्याच्यानंतर कांदा लाल झाल्यावर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडीशी हळद मी ॲड केली, टोमॅटो ॲड केला, भेंडी ॲड केली आणि त्याच्यानंतर मीठ ॲड केलं. भेंडी ॲड केल्यावर छान मिक्स करून घेतलं मी ह्या दोन ते तीन वेळा मध्ये मध्ये आणि न झाकण ठेवता ह्या भेंडीला मी शिजवून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवलं आहे की भेंडी ही किती मस्त शिजलेली आहे न झाकण ठेवता आणि शिवाय सुटसुटीतसुद्धा झालेली आहे. आता भेंडी जेव्हा शिजायला मी घातली आणि कुकर एकीकडे होत होता त्यावेळेला मी पटकन पीठ देखील मळून घेतलं, म्हणजे पीठ थोडा वेळ पंधरा ते वीस मिनटं भिजेल देखील. आता भाजी जर झाली ना भाजी तर मी तिला नेहमी काढून ठेवते, म्हणजे नंतरची कामं पण खूप सोपी होतात. जी काही भांडी रिकामी होतात ती मी पटापट घासून टाकते.
म्हणजे जेवल्यावर इतकी भांडी होत नाही. म्हणून मग मी भेंडी एका वाडग्यामध्ये काढून ठेवलेली आहे. भेंडी काढल्यानंतर कुकर गार होईपर्यंत मी आता इथे काय केलं आहे, मला मिरच्या फ्राय करायच्या. तोंडी लावायला ह्या मिरच्या खूप छान लागतात, तर मी कधी कधी अशा कार करत असते फ्राय. ह्या पोपटी मिरच्या जास्त तिखट नसतात या, त्यामुळे मी मी आज त्या फ्राय करणार आहे छान. तर त्या मिरच्यांना मी फक्त मध्ये मध्ये कट मारून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे मी काहीच भरलेलं नाही आहे, फक्त असं कट करून त्या बाजूला ठेवून दिलेल्या आहेत. चपात्या झाल्या की त्याच तव्यावर मी त्या फ्राय करेन. आता डाळीला फोडणी द्यायसाठी मी काय केलं आहे, आज लसूण आणि जिरं वाटून मी डाळ फोडणीला देणार आहे. नेहमीच आपण वरण खातो लसूण आणि जिरं वगैरे तसं फोडणी देऊन, पण आज थोडंसं म्हटलं वेगळं वरण ट्राय करूया. तर हे वरण मी नेहमी बनवत असते, आमच्या घरात सगळ्यांना आवडतं. लसूण आणि जिरं असं कुटून टाकलं ना की जो जिऱ्याचा आणि लसणाचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्णपणे डाळीमध्ये उतरतो. त्यामुळे तुम्ही कधी करत नसाल ना तर एकदा माझ्या सांगण्यावरून नक्की करून बघा, खूप छान लागतं. असं ठेचून लसूण आणि जिरं एकत्र ठेचायचं आणि ते डाळीमध्ये ॲड करायचं. आता डाळ मी घोटणीने छान घोटून घेतलेली आहे, डाळ छान शिजली आहे. त्याच्यानंतर एका टोपामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये राई ॲड केलेली आहे. राई तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये ही लसूण आणि जिरं वाटलेलं आहे ते टाकलं आहे, हिंग टाकणार आहे, थोडंसं कढीपत्ता टाकणार आहे आणि लागलीच थोडीशी लगेच मी कोथिंबीर काय करते कट करते आणि ती पण थोडीशी तेलामध्ये ॲड करते. आता हे सगळं परतून झाल्यानंतर डाळ ॲड करणार आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे, मीठ ॲड करणार आहे आणि डाळीला मस्त अशी दणदणीत उकळी काढून घेणार आहे. हळद टाकायची आहे थोडीशी, तर हळद विसरली होती सांगायला, हळद टाकली थोडीशी, त्याच्यानंतर लगेच कोथिंबीर टाकली, डाळ ॲड केली, पाणी ॲड केले आणि घळघळीत छान मस्त अशी उकळी घेणार आहे. उकळली ना डाळ, जास्त उकळायची नाही, एकदा उकळली की मी लगेच गॅस बंद करते. मग ही आता हे बघू शकता तुम्ही डाळ दिसायला किती सुंदर दिसते त्या लसूण आणि जिऱ्या आपण जे काही वाटून फोडणी दिलेली आहे त्याच्यामुळे. तर आता इथे डाळ छान उकळलेली आहे, गॅस बंद करते मी आणि डाळ भात भाजी आपली झालेली आहे. आता करूयात चपात्या. पीठ पण छान पंधरा ते वीस मिनटं भिजले. इथे व्हिडिओ थोडासा मी फास्ट केलेला आहे आणि आज मी चार घडीची चपाती तुम्हाला दाखवणार आहे. तर तेल लावलं आहे, आपण गोल पैल थोडंसं लाटून घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल लावलं, थोडंसं पीठ भुरभु भुरभुरलं आणि पुन्हा आता मी लाटून घेणार आहे. चपाती आहे ना साईडून आहे ना नेहमी लाटायची, मध्ये जास्त लाटायची नाही. सारखी चपाती लाटली गेली ना की ती छान टम्म अशी फुगते, त्यामुळे चपाती एकाच साईडून न लाटता तिला सगळ्या साईडून समान लाटायचं आहे, मध्ये पण आणि साईडून पण. आणि चपाती मी तुम्हाला दाखवते पण इथे किती छान फुगते ती. तर मी नेहमी अशी घडीचीच चपाती बनवते, ती नरमसुद्धा राहते अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत. बघू शकता चपाती किती मस्त टम्म फुगलेली आहे ती आणि अशी खायलासुद्धा चपाती छान लागते गरम गरम. तर आता इथे मी सगळ्या चपात्या करून घेते.
आणि किती पटकन जेवण उरकलेलं आहे बघताय तुम्ही. तर मी हे एक तासाच्या आत माझं सगळं जेवण उरकतंच. तर चपाती झाल्यानंतर त्याच तव्यावर मग मी मिरच्या फ्राय करून घेणार आहे. सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच तव्यावर ह्या मिरच्या मी ॲड केल्यात. याच्यामध्ये तेल ॲड करते आणि ह्याला छान कलथ्याने दाबून दाबून मी भाजून घेणार आहे. स्टार्टिंगला त्या थोड्याशा उडतात म्हणून मग मी झाकण ठेवलं आहे, म्हणजे त्या तडतडतात त्यामुळे. तर याचा छान आता दाबून दाबून नंतर झाकण काढून मी भाजून घेतलं. छान शिजल्यात त्या, नरम पडल्यात अगदी. आणि सगळ्या भाजल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच तव्यावर मग मी मीठ ॲड करते, म्हणजे ह्या मिठामध्ये छान कोट होतात मिरच्या. तर इथे मी तुम्हाला दाखवलं आहे माझं संपूर्ण जेवण रेडी झालेलं आहे आणि एक तासाच्या आत सगळं जेवण रेडी झाले. ती क्लिप माझ्याकडनं शेवटची मिस झाली, कारण की दोन ते तीन दिवसापूर्वीचा हा व्लॉग आहे त्यामुळे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक देखील करा. उद्या पुन्हा भेटते, तोपर्यंत बाय बाय.